ज्या महाडच्या भूमीतून पाण्यासारख्या मूलभूत हक्कांसाठी संघर्ष करण्याची सुरुवात झाली आणि हजारो वर्षांच्या गुलामगिरीचा अंमल आपल्या मनावर ठेवणाऱ्या मनुस्मृतीचं दहन करून त्या मानसिक गुलामगिरीतनं आपल्याला मुक्त केलं, आपला मुक्तिपथ दाखवला, त्या भूमीतून आजच्या वंचित बहुजन आघाडीच्या सभेची सुरुवात होतीये आणि मला तुमच्या सगळ्यांशी बोलायची संधी मिळते याच्याबद्दल आपल्या लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनीताई चव्हाण त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते. समतेची मूल्य रुजवणाऱ्या, विषमतेविरुद्ध सतत संघर्ष करण्याची प्रेरणा आपल्यामध्ये जिवंत ठेवणाऱ्या सगळ्या महामानवांना माझं अभिवादन. आजच्या विचारमंचावरती असलेले वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे पदाधिकारी, राज्याचे उपाध्यक्ष सर्वजी बनसोड, तसंच रायगड जिल्ह्याचे प्रभारी आणि पक्षाचे प्रवक्ते प्रियदर्शी तेलंग, रायगड उत्तर आणि दक्षिणचे अध्यक्ष उमेदवार कुमुदिनीताई, युवक आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल या सर्व कार्यकर्ते आणि एवढ्या तळपत्या उन्हामध्ये सुद्धा थांबून राहणारे फुले शाहू आंबेडकरी विचाराला कायमची बांधिलकी असणारे माझे सगळे सहकारी. लोकसभेच्या निवडणुका गाजतायत. केवळ रायगड मतदारसंघातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची गाठ आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा संघर्ष आहे तो इथल्या प्रस्थापित समाजाची आहे. बोलताना वंचित म्हणजे कोण हे कुमुदिनी त्यांनी सांगितलं. आता मी प्रस्थापित म्हणजे कोण अशाकडे वळते, ज्यांच्याकडे या जिल्ह्यातली राजकीय सत्ता एकवटलेली आहे, या राज्यातली धनदांडगी सत्ता एकवटलेली आहे, या राज्यातली कारखानदारी, या जिल्ह्यातली कारखानदारी, या जिल्ह्यातल्या पतपेढ्या, या जिल्ह्यातल्या सहकारी बँका, या जिल्ह्यातल्या शैक्षणिक संस्था या ज्यांच्या ज्यांच्या हातात आहेत ते सगळे प्रस्थापित आहेत आणि अशा दोन प्रस्थापितांच्या सवशी आपली तुल्यबळ लढत आहे. आपली पंचायत आता अशी झाली आहे की फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती चालणारी आपण लोक आहोत आणि त्याच्यामुळे भाजप विरोधी जे जे आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार असं आपण बोलत असताना भाजपला विरोध करणारा एक माणूस, भाजपचा खासदार, आज भाजपच्या राष्ट्रवादीचा खासदार भाजपच्या वाटेवर गेलेला आहे आणि ज्या एका खासदारांना आमदारांना आपण आतापर्यंत जातीयवादी म्हटलं ते आता आपल्यासमोर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आले. आताच अकोल्यात बोलताना मी नेहमी म्हणत होते की आपल्या महाराष्ट्रात दोन गंगा वाहतात.
पत्रकारांचं काम करतोय मी.
एकंदरीत भारतामध्ये गंगेमध्ये डुबकी मारली की सगळी पापं धुवून निघतात असा एक सर्वसाधारण समज भारतामध्ये आहे. एक गंगा आहे भाजपची. तुम्ही किती पण भ्रष्टाचार करा, तुम्ही किती पण पैसे लाटा, तुम्ही किती पण आर्थिक उलाढाल्या करा, भाजपच्या गंगेत डुबकी मारली की तुमचे सगळे भ्रष्टाचार धुवून निघाले, तुमचे सगळे गुन्हे माफ. तुम्ही किती जातीयवादी असा, तुम्ही कितीही मुस्लिम विरोधी असा, कितीही तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी असा, काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारली की तुम्हाला सेक्युलर असल्याचा शिक्का मिळतो, तुमचं धर्मवादी असल्याचं पाप सुद्धा धुवून निघतं. अशा गटांगळ्या मारणाऱ्या दोन उमेदवारांना, दोन पक्षांच्याशी आपली निखळ फुले आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा चालवणारा एक पक्ष उभा आहे आणि त्या पक्षाशी पुढे पुढे पाठीशी उभं राहणं हे खरं म्हणजे भारतातली लोकशाही वाचवली. त्यांच्या इंग्लिश मीडियम शाळेची फी 3,000 3,500च्या पलीकडे जाऊ दिलेली नाही आणि हे करत असताना कुठल्याही गुणवत्तेशी त्यांनी तडजोड केलेली नाही. अशा शिक्षण क्षेत्रातल्या एक कर्तबगार महिला आपल्याला उमेदवार म्हणून मिळणं हे माझ्या मते आपलं भाग्य आहे. उमेदवार आवडत नाहीत म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर नोटाचं प्रमाण यावेळेला प्रचंड वाटले. मी नोटाबंदीतल्या नोटा भरत नाहीये, आम्हाला कुठलाच उमेदवार पसंत नाही. हा जो मतपेटीवरचा एक चॉईस असतो, EVM मशीनवरचा एक चॉईस असतो, हे मनापासून वाटणारा एक पर्याय वंचित बहुजन आघाडीने आपल्याला दिला, याच्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीच्या संपूर्ण राज्य कार्यकारिणीचे मनपूर्वक अभिनंदन करते. लोकसभेमध्ये देशाचा असलेला पैसा तुम्ही कुठल्या गोष्टींवरती खर्च करणार, देशाची धोरणं काय असणार, ह्याच्यावरतीचा विचार हा लोकसभेमध्ये होतो आणि म्हणूनच लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आपले प्रतिनिधी निवडून पाठवत असताना सर्वसामान्य किंवा महाविकास आघाडीला मतदान करणारी आहेत, बरोबर आहे, ज्यांचं मत आज घड्याळाला तरी जाणार आहे किंवा तुतारीला तरी जाणार आहे, बरोबर आहे. आठवून बघा.